या घरगुती उपायाने दहा पटीने केस वाढायला लागतील, त्यासोबतच केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील, जसं की केस गळती, केसामध्ये कोंडा होणे, त्याचसोबत केस अवेळीच पांढरे होणे, अशा बऱ्याच छोट्या मोठ्या समस्यामुळे आपले केस खराब होतात. सर्वांना लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की केस आवडतात, पण बघू शकता असे जर केस तुम्हाला हवे असतील तर त्यासाठी तुम्हाला केमिकल न वापरता घरगुती उपाय करावे लागतील. आज आपण असे दोन हंड्रेड पर्सेंट नॅचरल घरगुती उपाय बघणार आहोत जे एकमेकाला पूरक आहेत. दोन्ही उपाय करणं गरजेचं आहे आणि यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही. बघू शकता हे माझ्या आईचे केस आहेत. तुम्हालाही असे काळेभोर, दाट, लांब सडक, स्मूथ अँड सिल्की केस हवे असतील तर फक्त व्हिडिओला स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. कढीपत्ता हा आपल्या केसांसाठी चांगला असतो हे तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे, पण आज आपण कढीपत्ता न वापरता कढीपत्त्याची ही दांडी वापरणार आहोत, ज्यामुळे आपल्या केसांना दहा पटीने वाढायला मदत होते. कारण की कढीपत्त्यामध्ये असतं भरपूर प्रमाणामध्ये vitamin B six, beta carotene आणि प्रोटीन असतं. यामुळे आपल्या केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतात. फक्त याला योग्य पद्धतीने वापरणं गरजेचं आहे. आज आपण कढीपत्त्याची पानं नाही तर कढीपत्त्याच्या या आपण फेकून देत असतो त्या दांड्या वापरणार आहोत. या काड्या ज्या आहेत त्या बघू शकता, अशा मी बऱ्याच काढून ठेवलेल्या आहेत, कारण की कढीपत्ता भाजीला टाकल्यानंतर मी याला असं साठवलं. इथे आता याला आपण कमी जास्त देखील घेऊ शकतो. एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी कचऱ्यात फेकून देणारी गोष्ट खूपच कामी येऊ शकते आणि याचे भरपूर फायदे आहेत. तर इथे आपल्याला अशा कढीपत्त्याच्या काही काड्या घेऊन याला असं कट करायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघू शकता इथे आपण याला असं थोडं कट केलेलं आहे, तुम्ही अजून याला बारीक करू शकता. त्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि एक ग्लास प्रमाणे या काड्या पुरेशा आहेत. आणि त्यानंतर या काड्या आपण या पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. तुमच्या जर केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल, कोंडा असेल तर लिंबाचा वापर नक्की करा, नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत एक चमचा मेथी दाणे आणि मेथी दाण्याचा वापर आपण केसांना मजबूत बनवण्यासाठी करणार आहोत. यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीऑक्सिडंट आणि अँटीफंगल असे गुण असतात जे आपल्या केसांना निरोगी ठेवण्यासाठी कामी येतात. आता या सर्व मिश्रणाला आपण गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही इथे मी अर्ध लिंबू जे टाकलेले आहे त्याऐवजी लिंबाचा रस देखील टाकू शकता किंवा लिंबाच्या एक दोन साली देखील वापरलेल्या टाकल्या तरी आपल्याला इथे याचा फायदा होतो. आता याला छान आपल्याला उकळीपर्यंत गरम करायचं आहे. थोडंसं आपण याला जसं हे एक ग्लास आहे तर अगदी एक ग्लासापेक्षा कमी पाणी होईल एवढं गरम करून घ्यायचं, म्हणजे यामधील असलेल्या पूर्ण वस्तूचा अर्क पाण्यामध्ये उतरतो. आता बघा हे पाणी एक ग्लासापेक्षा थोडंसं कमी झालं की मी गॅस बंद केलेला आहे. छान उकळून घ्या, त्यानंतर याला गाळून घ्या.
गाळून घेतल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत शॅम्पू. शॅम्पू टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर केस धुवायचे असतील तर तुम्ही शॅम्पू टाका किंवा नसतील धुवायचे तर शॅम्पू न टाकता देखील तुम्ही याचा वापर करू शकता. आता या लिक्विडला कधी कुठे कसं वापरायचं ते आपण बघूयात, कारण की हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर आता हे लिक्विड तयार झालेलं आहे, याचा वापर आपण आठवड्यातून तीन वेळा करू शकतो आणि आठवड्यातून तीन वेळा असंही आपण केस धुतो, तर केस धुताना शॅम्पू तुम्ही नक्कीच वापरत असाल. आपल्याला या लिक्विडने केस धुवायचे आहेत, यामध्ये आपण शॅम्पूही टाकलेला आहे, त्यामुळे केस देखील धुतल्या जातील. त्यासोबतच या लिक्विडमध्ये असलेलं पोषक तत्व देखील आपल्या केसांना मिळतं. आणि हे असं टाकून लगेचच धुवायचं नाही, तर दोन मिनिट अशा प्रकारे आपण मसाज करायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे केस धुवत आहे. अगदी दोन तीन मिनिट अशा प्रकारे आपल्याला चोळून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिट हे लिक्विड आपल्या केसांच्या मुळाशी, केसांवरती राहिलं पाहिजे. त्यानंतर नॉर्मल जसं तुम्ही स्वच्छ पाण्याने केस धुवून घेता तशा प्रकारे आपल्याला केस धुवून घ्यायचे आहेत. हे लिक्विड फ्रेश बनवा आणि फ्रेश वापरा, जेणेकरून याचा खूप छान लवकर फायदा होतो. आणि बघू शकता खूपच कमालीचा याचा रिझल्ट मिळतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. ही आपली पहिली पद्धत होती, लिक्विड आपण तयार केलं. यानंतर आपल्याला दुसरी पद्धत बघायची आहे, जी की आपल्याला करणं गरजेचं आहे लिक्विड वापरल्यानंतर किंवा अगोदर. तर आता इथे बघा, यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत काळे तीळ. काळे तीळ इथे मी घेतलेले आहेत, साधारण एक चमचा, छोटा चमचा मी वापरलेला आहे, तुम्ही कमी जास्त देखील याला बनवू शकता. आणि यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कांदा. कांदा आपण छोटाच घेतलेला आहे, थोडंसं याला आपण बारीक कट करून घेऊयात. कांदा आपण यासाठी इथे वापरत आहोत. कांद्यामध्ये जो सल्फर नावाचा पदार्थ असतो तो आपल्या केसांच्या मुळांना पोषण देण्याचं काम करतो किंवा आपली जे केसांची मुळं असतात त्यांना ॲक्टिव्ह करतो. केस गळती होत असेल तर ती देखील थांबवतो आणि त्याचसोबत केसांच्या वाढीमध्ये देखील याची भरपूर मदत होते. आणि हो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कोरफड. इथे बघा, तुम्ही कोरफडीऐवजी कोरफड जेल जे मार्केटमध्ये मिळतं ते देखील घेऊ शकता, पण फ्रेश कोरफड कधीही चांगली, त्यामुळे मी ते फ्रेश कोरफडीचे असे दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि याचाच आपल्याला उपयोग करायचा आहे. तुम्ही या वस्तू कमी जास्त देखील घेऊ शकता. यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत कढीपत्त्याची पानं. तुम्ही कढीपत्त्याच्या पानाऐवजी कढीपत्त्याच्या ज्या दांड्या आपण सुरुवातीला वापरलेल्या आहेत त्या देखील इथे घेऊ शकता. यानंतर बघा, आपल्याला एक कढाई घ्यायची आहे. एक छोटंसं कोणतंही भांडं घ्या, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. इथे मी वापरत आहे कोकोनट तेल, खोबरेल तेल. तुम्ही याऐवजी कोणत्याही तेलाचा उपयोग करू शकता, जसं की तुम्ही रेग्युलर जे केसांना लावता ते जरी तेल घेतलं तरी चालेल. तर इथे आपण थोडंसं असं तेल घेतलेलं आहे. आता या वस्तू कधी कुठे कशा वापरायच्या किंवा या तेलामध्ये कधी टाकायच्या हे देखील खूप गरजेचं आहे. आता इथे जी आपण कोरफड वापरलेली आहे त्याचा आतमधला अर्क देखील तुम्ही काढून वापरू शकता, पण मी याला थोडंसंच असं पातळ कट करून घेतलेलं आहे. आणि यानंतर आता गॅसवरती आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं.
तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला टाकायचे आहेत कढीपत्त्याचे पानं. आता या वस्तू कधी टाकायच्या हे देखील गरजेचं आहे, त्यामुळे सुरुवातीला दुसरी एखादी वस्तू न टाकता कढीपत्ताच टाका, त्यानंतर काळे तीळ, कारण की काय कमी जास्त प्रमाणामध्ये या जर गरम झाल्या तर आपलं तेल खराब होऊ शकतं किंवा याचा योग्य आपल्याला फायदा घेता येणार नाही. यानंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा. आता कढीपत्त्याची पानं थोडीशी गरम झाली की त्यानंतर मी काळे तीळ टाकले, त्यानंतर कांदा टाकला की त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे कोरफड. एकदा सर्व वस्तू टाकायच्या नाहीत. त्यानंतर बघा आता आपल्याला याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. यामधील पूर्ण वस्तू अशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला गरम करायच्या आहेत, बघू शकता. आणि अगदी काळ्या कुट्ट या होईपर्यंत देखील तुम्ही याला गरम करू शकता. मी याला गोल्डन ब्राऊन झालं की गॅस बंद केलेला आहे, कारण की तेल खूप गरम असतं, कुकिंग प्रोसेस ऑन असते, त्यामुळे ते गॅस बंद केल्यानंतरही अजून या छान अशा वस्तू पूर्णपणे गरम होतात. तर आता तेल बघा आपलं तयार झालेलं आहे. पण हे जे तेल आहे तुम्हाला जर एक दोन वर्षासाठी जरी टिकवून ठेवायचं असेल तर ठेवू शकता. यामधील वस्तू ज्या आहेत त्या पूर्णपणे काळ्या कुट्ट होईपर्यंत फक्त याला गरम करा. या तेलाला योग्य टेम्परेचरवरती गरम केलं की हे तेल खूप दिवसासाठी व्यवस्थित टिकून राहतं. मी चांगलं महिन्या दोन महिन्याचं तेल बनवून ठेवते आणि परत फ्रेश बनवते. तर आता इथे बघा याला मी गाळून घेतलेला आहे आणि यामधील पूर्ण वस्तू अशा थोड्याशा काळसरच झालेल्या आहेत. अगदी क्रिस्पी होईपर्यंत याला आपल्याला गरम करायचं आहे. आणि काय होतं यामुळे यामध्ये जे ओलसरपणा असतो, पाण्याचा जो भाग असतो तो पूर्णपणे निघून जातो, ज्यामुळे आपलं तेल भरपूर दिवसासाठी टिकून राहतं. आता हे तेल केसांवरती कधी कुठे कसं लावायचं हे प्रॅक्टिकली मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि हे तेल आपण आठवड्यातून तीन वेळा केसांवरती लावायचं आहे, केस धुण्याच्या अर्धा ते एक तासा अगोदर. आपण केस धुण्यासाठी जे लिक्विड तयार केलेलं आहे हे तेल लावल्यानंतर त्या लिक्विडने नक्की केस धुवा, म्हणजे तुम्हाला डबल याचा फायदा मिळेल. आणि हे तेल तुम्ही रात्री लावून सकाळी केस धुवू शकता. अगदी दररोज देखील तुम्ही या तेलाचा उपयोग करू शकता आणि दोन्ही पद्धती एकमेकाला पूरक आहेत. दोन्ही पद्धती जर वापरल्या तर डबल रिझल्ट मिळेल. केसांच्या मुळाशी आणि केसांवरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तेल लावायचं आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.